नमस्कार, मी हर्षदा. आज आहे गौरी पूजन. तर चला आज आपण जाणार आहोत गौरी पूजनाला आणि आमच्याकडे कसं सूप ओवसतात, सुपामध्ये काय काय भरतात ते आपण सगळं पाहणार आहोत.
अरे
काय चाललंय? घाऱ्या बिऱ्या करताव काय?
हम्म, वडे गौरीना, गौरींचा सण आहे ना.
मस्त फुगल्यात.
हा, गूळ, तीळ, गव्हाचा पीठ, तांदळाचा पीठ.
या.
एवढा सगळं घेतलाय?
हो, ये.
मी साडी घालायची.
प्रतिज्ञा, काय करतेस तू? पुरणपोळ्या वाटतंय.
पुरणपोळी बनवतीये.
आता सूप देण्याचा काय? सूप द्यायचे आहेत ना?
सुको द्यायचे आमची गौरीना. गौरीला वौसा. वौसा द्यायचा आहे.
ओवसायला काय काय लागतं मग सुपांना? घाऱ्या,
सुपाला लागतात घाऱ्या, पुरण्या, पोळ्या, भजी, वडे,
उंबर,
पापड, फेण्या,
उंबर, पापड, फण्या आता आम्ही करतोय.
पाच फळं,
पाच फळं, स्वीट,
अजून नारळ,
अजून तुम्ही ठेवाल तेवढं कमी.
नारळ.
नारळ.
जेव.
झाल्या पाहिजे आमच्या गौरी.
गौरी खुश होणारच आहे बा. आई आता मस्त भजी करते.
भेटला भेटला.
आप्पाई पेपर आणलाय. चला.
पुरे मुरे.
सुपात आईने काय काय ठेवलंय? केळी, नारळ, मिठाईचा पुडा, इकडे सुपा, भजी आली, पुरणपोळी आली, आता वडे आले आपले, घाऱ्या. आमच्याकडे घाऱ्या बोलतात ना आई?
आमच्याकडे घाऱ्या बोलतात.
ना, आपली गावची भाषा बोललीस तरीच उत्तम. घाऱ्या, पुऱ्या, पुरण्या,
घाऱ्या, पुऱ्या, पुरण्या, भजी, पोळ्या, एवढा सगळा सुपान द्यायला लागतं पावसाला.
पोल्या,
पुरण्या.
आता पुरण्या ठेवल्या ना आईने. करंजाना पुरण्या बोलतात ना आपल्याकडं गावाला. हे बघा, अशा पद्धतीनेच आपली सुपं भरून झालेली आहेत. आता आम्ही निघालो आहोत सुपं ओवसण्यासाठी. तर माझ्या आत्याकडेच बाजूलाच घर आहे आत्याचं, तिच्याकडे गवर असते, तर आम्ही तिथे चाललोय सुपं ओवसण्यासाठी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे सगळ्या पूजा तुम्हाला बघता येते आणि आमच्या साईडला म्हणजे आगरी पद्धतीत कसं सुपं ओवसतात ते पण पाहता येईल तुम्हाला.
कुठला तो कुंकू ह्याचा आहे.
मना नाही दिला परसाद ने
आई गौरी तू चाल, मला ओवसा दे तू चाल.
पण मी कायला बघ मना काय चालू देत नाही घे यात नाही इथं आहे हा तो बघ पुढं आहे.
तुझा सोन्याचा वर नाचा माझा कांबी कुंभीचा जन्म सुखीचा.
पेट्रोल टाकायला गेलाय. हा पेपर घे.
सगळ्यात आधी गौराई आईला आपण काय करतोय, हळद कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लावायचं हळद कुंकू, त्याच्यानंतर तांदूळ आईला लावायचे, त्याच्यानंतर आपल्याला लावायचे आणि हातामध्ये तांदूळ घेऊन सुपामध्ये दिवा ठेवून अशा पद्धतीने आपण पूजा करणार आहोत आणि सुपाला देखील हळद कुंकू लावणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ओवसणार आहोत. असा आमच्याकडे वौसा केला जातो. गौराई माते की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गौराई माते की जय. आणि गौराई मातेला असं नैवेद्य ठेवायचं, म्हणजे काही आपल्या सुपामधील वडे करंजी अशी ठेवायचं. हे गौराई माते, माझं व माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं रक्षण करावं, हीच तुझ्या चरणी भावपूर्ण प्रार्थना आहे.
इकडे आल्यात सगळ्याजणी ओवसायला.